महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण करण्यात वारंवार यशस्वी होणाऱ्या भाजपनं आता आणखी एक डाव टाकलाय. आता भाजपने थेट काँग्रेसच्या विद्यमान खासदाराच्या कुटुंबावरच घाला घातलाय. दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी आणि काँग्रेसच्या विद्यमान खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या कुटुंबामध्ये फूट पाडून भाजपने आता आपला नवा डाव टाकलाय. भाजपने ही फूट कशी पाडली आहे, कुणाला फोडलंय आणि याचे परिणाम काय, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. भद्रावती नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, विद्यमान खासदार प्रतिभा धानोरकरांचे दीर आणि दिवंगत खासदार बाळू धानोरकरांचे बंधू अनिल धानोरकर हे आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. यावेळी अनिल धानोरकरांसह त्यांचे दहा माजी नगरसेवक सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करतील. आजवर ठाकरेंचं वर्चस्व असलेल्या भद्रावती नगरपालिकेचं राजकीय समीकरण आता यामुळे बदलण्याच्या दृष्टीनं हा पक्षप्रवेश अत्यंत महत्त्वाचा ठरतोय आणि यामुळे धानोरकर कुटुंबामध्ये आता अधिकृतरित्या फूट पडली आहे असं म्हणायला हरकत नाही. धानोरकर कुटुंबातील अंतर्गत नाराजीला हेरत भाजपने हा नवा डाव टाकलाय. भाजपमध्ये प्रवेश करू इच्छिणारे अनिल धानोरकर हे दोन हजार आठ ते दोन हजार तेरा या कालावधीमध्ये भद्रावती नगरपालिकेचे उपाध्यक्ष होते. तर दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अनिल धानोरकरांनी नगराध्यक्षपद सुद्धा भूषवलेलं आहे. शिवाय दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये धानोरकर हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुद्धा राहिलेले आहेत. जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये बाळू धानोरकरांनी शिवसेनेला रामराम ठोकत काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसमधून लोकसभा लढवली तेव्हा सुद्धा अनिल धानोरकर हे त्यांच्या प्रचारामध्ये सक्रिय होते. इतकंच काय तर काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकरांनी जेव्हा विधानसभा लढवली किंवा पुढे दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा प्रतिभा धानोरकरांनी लोकसभा लढवली तेव्हा सुद्धा अनिल धानोरकरांनी त्यांच्या प्रचारामध्ये मोठी भूमिका बजावलेली आहे. धानोरकर म्हणजेच प्रतिभा धानोरकर या प्रचंड बहुमतांनी त्यावेळी विजयी सुद्धा झाल्या आणि त्यामुळे मग आता वरोरा भद्रावती विधानसभेमध्ये अनिल धानोरकर यांना उमेदवारी मिळेल. त्यांनी जे काही काम केलेलं आहे प्रतिभा धानोरकर यांच्यासाठी त्याची एक त्याचं एक फळ म्हणून त्यांना विधानसभेची उमेदवारी मिळेल अशा पद्धतीच्या चर्चा त्यावेळेला सुरू झाल्या होत्या. मात्र खासदार प्रतिभा धानोरकरांनी विधानसभेसाठी आपले बंधू प्रवीण काकडेंना पुढे करायला सुरुवात केली आणि मग धानोरकर कुटुंबामध्ये राजकीय कारणांनी कलह सुरू झाला. आरोप प्रत्यारोप झाले, संबंध ताणले गेले. एकीकडे धानोरकरांच्या प्रयत्नांना यश मिळालं, त्यांच्या बंधूंना म्हणजेच काकडेंना काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली, तर दुसरीकडे नाराज झालेल्या अनिल धानोरकरांनी बंडखोरी करून वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवण्याची तयारी केली. निवडणूक लढवली सुद्धा, पण ना काकडे जिंकले ना धानोरकर, दोघांनाही मतदारांनी फेटाळलेलं आहे किंवा दोघांनाही मतदारांनी पराजित केलं आणि त्यामुळे हे दोघे पराभूत तर झाले, पण दुसरीकडे धानोरकर कुटुंबातला जो काही राजकीय कलह आहे किंवा जी राजकीय कलहामुळे निर्माण झालेली दरी आहे ती मात्र कधीही मिटू शकली नाही अगदी आत्तापर्यंत. आणि आता नाराज आणि राजकीय पुनर्वसनाच्या संधीच्या शोधात असलेल्या अनिल धानोरकरांना भाजपने उत्तम हेरलं. अनिल धानोरकरांना नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचं आश्वासन मिळालं आणि आता त्यांच्या पक्षप्रवेशाचा मुहूर्त सुद्धा ठरलेला आहे. आज मुंबईमध्ये अनिल धानोरकर हे Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. खरं तर दोन हजार आठ पासून भाजपला भद्रावती नगरपालिकेवर सत्ता मिळवण्यात अपयश आलं होतं, कारण दोन हजार आठ ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये धानोरकर कुटुंबाचं वर्चस्व या नगरपालिकेवर राहिलेलं होतं. परंतु आता परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. एकीकडे ठाकरेंचे आठ नगरसेवक शिंदे गटामध्ये गेले आहेत, तर जे काही उरलेले आहेत ते आता धानोरकर यांच्यासोबत भाजपमध्ये जाणार आहेत. त्यामुळे एकंदरच या सगळ्या स्थितीनं भाजपला यश मिळालंय किंवा बळ मिळालंय. या नगरपालिकेवर सत्ता स्थापन करून शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याची आयती संधी धानोरकर कुटुंबातील या राजकीय वादानं दिली आणि भाजपने ती उत्तम हेरली असं म्हणायला हरकत नाही. धानोरकर कुटुंबातील हा राजकीय कलह आणि त्यामुळे भाजपला झालेला फायदा याविषयीची तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.